मी थोडंसं खोबरं ॲड केलं आहे, खोबऱ्याचं किस आणि खवा ॲड केलेला आहे आणि ते छान असं करपूस आता मी भाजून घेते, म्हणजे ते सगळं एकजीव होईल आणि हे आपलं खव्याच्या पोळीचं असं सारण तयार होईल. आणि याच्यात मी थोडीशी शुगर पण ॲड केली आहे. आपण आवड आपल्या आवडीनुसार यामध्ये गोष्टी ॲड करू शकतो. थोडीशी खसखस, नंतर विलायचीची पूड, थोडं केशरही घालू शकतो आपण. खव्याच्या पोळीसाठी आपण जशी नॉर्मल कणिक मळतो तशी मी आता कणिक मळते.
लावलं तर कस्टमाइज नाही
पुरणपोळीमध्ये जसं सारण भरतो तसं खव्याच्या पोळीला सारण भरून आपण पोळी लाटूयात.
किंवा ते लावलं तर त्याचं व्हर्टिकल डिझाईन वर होईल आणि सेंटरला प्लेन.
छान अशी खरपूस आपण खव्याची पोळी भाजून घेऊया.
ते म्हणले मला की चार लाख रुपये चार लाख अँगल
छान खरपूस खव्याची पोळी छान मस्त साजूक तुपासोबत खाऊया. अशा प्रकारे ही तयार केलेली चटणी, खव्याची पोळी आणि मधोमध मी त्या चटणीवरती तिळीचं तेल टाकलं आहे. आता थंडीचे दिवस आहे म्हणून मी तिळीचं तेल वापरलं. आणि असं मध्ये चटणी, पोळीच्या मध्ये अशी चटणी टाकून छान आपण त्याचा आनंद घेऊ शकतो.